नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण आत्ता नुकतेच काही व्हिडिओ तयार केले होते. त्याच्यामध्ये लग्न हा एक्झिट पॉईंट म्हणजे डिवोर्स हा एक्झिट पॉईंट आहे का एस्केप पॉईंट आहे, कारण हे नातं आपण विवाह संस्काराने जोडलेलं असतं आणि त्याच्यातून निघून जाण्याचा कायदेशीर मार्ग आपल्याला उपलब्ध असतो. इतर जैविक नात्यामध्ये, रक्ताच्या नात्यामध्ये आपण संबंध तोडले तरी ते जैविकतेने जुळलेले असतात, लग्नाच्या नात्यात तसं नसतं. त्याच मालेनंतर आपण दुसरा एक व्हिडिओ तयार केला की ज्याच्यामध्ये आपण उच्चशिक्षित मुलं मुली लग्नाकडे कुठल्या दृष्टीने पाहतायत, मुलींना लग्न का नको आहे, मुलींची लग्न रखडतायत, त्यांच्या अपेक्षा आकाशाला भिडणाऱ्या आहेत, वास्तव जमिनीवरचं समजून घ्यायला त्या तयार नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या लग्नाचं वय वाढत चाललं आहे आणि मुलं स्वतः कमावती असली तरी त्यांना अनुरूप अशा वधू मिळणं अवघड झालेलं आहे. आता आपण आज तिसरा व्हिडिओ त्याच लग्न संस्थेशी जोडून अशा पद्धतीने बनवला, असा विषय त्याच्यात घेतलेला आहे की ज्यामध्ये लग्न न होणाऱ्या मुलांच्या व्यथा आणि लग्नासाठी सुयोग्य वर मिळत नाही म्हणून वय वाढत चाललेल्या मुली ह्यांच्यामध्ये एक असेही मुलं आहेत की जे विवाह संकेत स्थळावरून मुलींचा बायोडाटा घेऊन त्यांच्याशी गोड गोड बोलून, त्यांना भूलथापा मारून, भूलथापा देऊन, त्यांचा विश्वास संपादन करून, त्यांच्या भावनांशी खेळून, त्यांची आर्थिक आणि शारीरिक लूट करून नामानिराळे राहण्याचा प्रयत्न करतात. अशीच एक घटना मध्यंतरी घडलेली आहे आणि लग्नाच्या या बाजारामध्ये ह्या व्यक्तीने जवळपास 25हून अधिक महिला आणि तरुणींची फसवणूक केलेली आहे. म्हणजे ज्या मुली आपल्या आजूबाजूच्या समाजामध्ये मध्यमवर्गीय मुलाला, तो सामान्य घरातील असेल, मध्यमवर्गीय असेल, फार हायफाय नसेल, मुलींच्या अपेक्षां अनुरूप चारचाकी गाडी, बंगला, फार्म हाऊस, लक्झरी जीवन, हॉटेलिंग, चित्रपट, नाटक, सिनेमा, पर्यटन, आउटिंग असा करणार नसेल तर ते त्याला नकार देतात. त्या जरी 50,000 रुपये पगार कमवत असल्या तरी त्यांना मुलाचं उत्पन्न हे वार्षिक, म्हणजे त्यांचं उत्पन्न 6 लाख जरी असलं तरी त्यांना 30 लाख 20 लाख वार्षिक उत्पन्न असलेला नवरा हवा असतो. त्यामुळे त्या अशा स्थळांना हिंग लावून विचारत नाहीत. परंतु मॅट्रिमोनियल साईटवरून SMS पाठवून, चॅटिंग करून, आकर्षक फोटो तिथे आकर्षक फोटो प्रोफाईलमध्ये जोडून सगळं चित्र रंगवणाऱ्या मुलाच्या बोलण्याला फसतात, त्याच्या त्या व्यक्तिमत्वाला भुलून जातात. त्याने जे गोड गुलाबी चित्र उभं करून श्रीमंतीचं जे प्रदर्शन केलेलं असतं त्याला फसून जातात आणि स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करून घेतात. आता एका वधूवर नोंदणी संकेतस्थळावर बायोडाटा अपलोड केलेल्या महिला आणि तरुणी यांच्याशी संपर्क करून त्यांना फसवणारा एक जो हा महाठक आहे त्याचं नाव आहे फिरोज निजाम शेख. तो कोंढव्याचा राहणारा आहे आणि पोलिसांनी त्याला पुण्यातून अटक केलेली आहे. त्यामुळे अशा घटनांपासून मुलींनी, महिलांनी सावध राहायला हवं. आपण विवाह संकेतस्थळावर जी माहिती नोंदवतोय त्याचा गैरफायदा कुणी घेईल, तो गैरफायदा घेऊन तो आपल्यालाच फसवेल ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुलींनी, महिलांनी सावध राहायला हवं. या शेखने एका महिलेला फसवलं. बायोडाटातून त्याने मुलीचा नंबर मिळवला, त्यांच्याशी चॅटिंग केलं, त्यांना तो कोल्हापुरात जाऊन भेटला, त्यांच्या नातेवाईकांना भेटला. आपण वेल एज्युकेटेड आहोत, अनेक इंडस्ट्रीयल आपल्याशी इंडस्ट्रीशी आपला संबंध आहे, त्यांची वेंडरशिप आपल्याकडं आहे, आपण फार मोठी उलाढाल करतो, असं जाऊन सांगून मोबाईलवर बोलून त्याने त्यांचा विश्वास संपादन केला, चॅटिंग केलं आणि आपल्या काही आर्थिक अडचणी असल्यामुळे आपल्याला मदत करा आर्थिक असंही गाऱ्हाणं त्याने गायलं. त्यांच्याकडून लाखो रुपये घेतले, साधारण 8 लाख रुपये, 11 तोळे सोनं, सोन्याचे दागिने घेतले आणि नंतर मग त्याने ह्या महिलेशी संपर्क कमी केला, बंद केला आणि त्यामुळे त्या महिलेला आपली फसवणूक झाली असं लक्षात आलं आणि त्या महिलेने मग पोलिसांना संपर्क केला. कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे शाखेने याबाबत तपास करून पुणे शाखेला संपर्क करून या आरोपीला पुण्यात गाठून त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. आता हा माणूस 25 मुलींना, महिलांना फसवण्याचं धाडस करू शकला, याचा अर्थ महिला मुली फसतायत हे त्याच्या लक्षात आलं होतं. त्यांना कशा प्रकारे जाळ्यात ओढायचं, कशा प्रकारे गुंगवून त्यांची मती भ्रष्ट करून त्यांना एक वेगळं चित्र दाखवून, आकर्षक असं चित्र रंगवून त्यांना त्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून सुंदर श्रीमंतीचं असं चित्र रंगवून त्यांना ह्या आमिषाला बळी पाडायचं, त्यांच्याकडून पाहिजे ते पैसे, दागिने मिळवायचे, त्यांच्याशी त्यांचं शरीर सुख घ्यायचं आणि मग त्यांना टाकून द्यायचं किंवा त्यांचा फोन उचलायचा नाही आणि त्यांना संपर्क करायचा नाही. अशापर्यंत 25 मुली फसल्या, 25 मुली महिला फसल्या. म्हणजे हा व्यक्ती किती निब्बर कातडीचा आहे आणि किती सराईत गुन्हेगार आहे आपल्या लक्षात येऊ शकतं. परंतु तो जितका सराईत आहे तितकंच त्याच्या आमिषाला बळी पडणाऱ्या मुली महिलासुद्धा जबाबदार आहेत की त्यांनी त्यांच्या आसपास असणाऱ्या, त्यांना संपर्क करू पाहणाऱ्या स्थळांना नकार दिला, चांगल्या स्थळांचा शोध घेतला नाही, सामंजस्याने चर्चा करून मार्ग काढून आपल्या अपेक्षांचं अनावश्यक ओझं कमी करून वास्तवाला, वस्तुस्थितीदर्शक जे आजूबाजूचं वातावरण आहे त्याला समजून न घेता हा जो कोडगेपणा केलेला आहे तो त्यांच्या मुळावर उठलेला आहे. कदाचित यापुढे हा जीवावर सुद्धा उठू शकतो. त्यामुळे मुलींनी, महिलांनी विवाह संकेत स्थळावर नोंदणी करताना खूप काळजी घ्यायला हवी. आपल्याला संपर्क करणाऱ्या प्रत्येक स्थळाची चांगली तपासणी करायला हवी. याचा अर्थ चांगल्या मुलांना नाकारून, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून, त्यांना लाथाडून अशा या शेख नावाच्या मुलाला पत्करून स्वतःची फसवणूक करून घेण्यात काहीही अर्थ नाही आहे. आता ह्याच्या ह्या 25 मुलींपैकी किती मुली पुढे येऊन स्वतः फिर्याद द्यायला तयार होतील? कारण पुन्हा प्रतिष्ठेची, इज्जतीची भीती असते, त्यामुळे त्या पुढे येणार नाहीत. कदाचित पोलिसांना सांगतील आम्हाला आमचं नाव कुठं येऊ देऊ नका, आमचं जबाब लिहून घ्या, पण आम्हाला कुठे पिक्चरमध्ये येऊ देऊ नका. असं फसवलं गेलं तरी लोकं तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करतात आणि त्यामुळे असा समाजकंटकाचं फावतं. त्यामुळे हा व्हिडिओ मी त्या हेतूने तयार केला की एकत्र बसा, सामंजस्याने चर्चा करा, तडजोड करा, अपेक्षांचं जे हे आहे, काय म्हणतात त्याला, अपेक्षांना लगाम घाला. अपेक्षांचा पतंग आकाशात भरारी मारण्याच्या कामाचा नाही, कारण नुसती भरारी मारून का उपयोग नसतो, शेवटी जमिनीवरच यावं लागतं आणि जमिनीवरचं वास्तव समजून नाही घेतलं तर लग्नाच्या बाजारातून वय वाढत जाऊन एक दिवस आपण इतिहास जमा होऊ, आपली बाजारातली किंमत शून्य होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला कुणीच विचारणार नाही, हे लक्षात घ्यायला हवं. तेव्हा ह्या नोटवर तुम्हा सर्वांचा निरोप घेतो आणि समाजात ह्या कुप्रवृत्ती थैमान माजवत आहे, त्याच्यावर कसा त्याला कशी व्यसन घालायची, कसं त्याला थांबवायचं, याबाबत तुम्ही काही विचारमंथन केला असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर मला सांगा. लग्न हा एक मार्केटिंगचा, आज बाजाराचा आणि इंडस्ट्रीचा विषय झाला आहे, कारण लग्न हा एक इव्हेंट झाला आहे, तो संस्कार आता राहिलेला नाही. त्यामुळे ह्या लग्नातून मला काय मिळणार, माझ्या अपेक्षा कशा पूर्ण होणार, माझं जीवन कसं सुकर होणार आणि मला नवऱ्याच्या संपत्तीत किती हिस्सा, किती वाटा मिळणार, अशा पद्धतीने लग्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन विकसित झाला आहे, तो चुकीचा आहे असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. अनवट वाटेवर आपण असेच विषय घेऊन येणार आहोत, भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत. तेव्हा तुमचा निरोप घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.